विश्वभारती. लेखक sane guruji. वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. जलालुद्दीन. सुफी पंथाचा जलालुद्दीन हा महान कवी. त्याची मनसवी जगप्रसिद्ध आहे. रामतीर्थांना फार आवडायची. जलालुद्दीन बाराशे सातमध्ये बाल्क येथे जन्मला. राजाची अवकृपा व पुढे मोगली दंगली यामुळे तो भटकत आशिया मायनरमध्ये गेला. धर्मशास्त्र व तत्त्वज्ञान यात तो पारंगत होता. त्याची मनसवी सहा भागात आहे. सातवा पुरवणीदाखल भाग आहे, तो त्याचा नसावा. जगातील गूढवाङ्मयातील मनसवीचे स्थान परमोच्च आहे. तिच्यात सत्तेचाळीस हजार कविता आहेत. सुफी पंथाचे सारे तत्त्वज्ञान येथे कथा, दंतकथा, आख्याने, उदाहरणे यांच्याद्वारे दिल्यामुळे क्लिष्टता नष्ट झाली आहे. प्रेमाची महती. जलालुद्दीनच्या मते सर्वात मोठा गुण म्हणजे प्रेम. त्यामुळे आध्यात्मिक शुद्ध भाव येतो. प्रेमानेच परमात्म्याचे दर्शन घडते. प्रियकराचे स्थान मस्जिद, मंदिर, चर्च यात नसून हृदयात आहे हे समजते. श्रद्धा आणि प्रार्थना यांनी हृदय शुद्ध करणे हे मुख्य काम. मनुष्य वासनांना पूजित बसतो आणि अहमची प्रतिष्ठा मांडतो. त्याला जग वाईट दिसते, परंतु ते त्याचेच प्रतिबिंब असते. आरसा तुझे रूप दाखवेल. जग म्हणजे आरसा. पूर्ण प्रेम म्हणजे पूर्ण स्वातंत्र्य. त्यामुळे मानवी इच्छा व ईश्वरी इच्छा यांचे ऐक्य होते. या जीवाशिवाच्या ऐक्याचे वर्णन करताना कवी संस्फूर्त होतो. पोपटाची गोष्ट. स्वातंत्र्य, मोक्ष पाहिजे असेल तर अहंकार रहित व्हा. हे तत्व सांगताना जलालुद्दीन एक गोष्ट सांगतो. एका इराणी व्यापाऱ्याजवळ एक हिंदी पोपट होता. व्यापारी हिंदुस्थानात जायला निघाला. पिंजऱ्यातील पोपट त्याला म्हणतो, हिंदी पोपटांना सांगा की मी तुम्हाला भेटायला अधीर आहे. व्यापारी हिंदुस्थानातील एका जंगलात गेला. तेथे पोपटच पोपट होते. त्याने त्यांना पिंजऱ्यातील पोपटाचा निरोप सांगितला. ते शब्द ऐकून एक पोपट मरून खाली पडला. घरी परत आल्यावर व्यापारी पोपटाला म्हणाला, तुझा निरोप ऐकताच एक पोपट मरून पडला. हे ऐकताच पिंजऱ्यातील पोपटही मरून पडला. व्यापाऱ्याने पिंजऱ्यातून तो पोपट बाहेर टाकला. तो काय आश्चर्य! तो उडाला व झाडाच्या उंच फांदीवर जाऊन बसला. मुक्त व्हायला पोपटाला मरणाचे सोंग करावे लागले. परंतु आम्ही सोंग करूनही भागणार नाही. स्वतःला शून्य करा. आपले मरण आपल्या डोळ्यांनी बघा. देहावर पाणी सोडा की परमात्मा मिळेल. कर्म देवासाठी असो.
मसनवीचा हा महान लेखक म्हणतो, जे संताला छळतात ते देवालाच छळतात. सत्कर्माला विरोध म्हणजे देवालाच विरोध. मनुष्याचे कर्म देवासाठी असावे म्हणजेच निस्वार्थ व दोषरहित असावे. चौथे खलिफा अली एका दुष्टाला ठार करणार होते. त्यावेळेस तो दुष्ट अलीच्या तोंडावर थुंकला. अलीने तलवार म्यान केले. का नाही मारत? दुष्टाने विचारले. मी तुला द्वेषबुद्धीने सूडबुद्धीने मारणार नव्हतो. सत्कर्माच्या आड येतोस म्हणून मारणार होतो, परंतु तू थुंकलास माझ्या तोंडावर. मला चीड आली, संताप आला. माझ्या प्रहारात द्वेषभाव सूडभाव असेल म्हणून मी यावेळेस मारीत नाही. ही गोष्ट जलालुद्दीन म्हणतो, निर्मळ कर्म करा, स्वतःची पशुता दूर करा आणि सर्वांवर प्रेम करू लागलात म्हणजे सारे मंगलच वाटेल. त्या लुकमनने आपल्या गुलामाला कडू कलिंगड न कळत दिले, परंतु गुलामाने ते गोड म्हणून खाल्ले. कारण प्रेमळ धन्याच्या हातून एखाद्या वेळेस चुकून कडू मिळाले तरी का ते गोड करू नये? कवी म्हणतो, प्रेम म्हणजे अपूर्व किमया. प्रेमाने कडू गोड होते, लोखंडाचे सोने होते, सिंह ससा होतो, राजा दास बनतो. धार्मिक विधींपेक्षा प्रेमळ तळमळीनेच प्रभू लवकर प्रसन्न होतो. देवाला सर्वांची प्रार्थना प्रिय. एकदा मोझेस, जूनचा प्रेषित, पर्वतातील प्रार्थनेच्या घळीकडे जात होता. वाटेत त्याने एक गुराखी पाहिला. तो गुराखी म्हणत होता, हे देवा, कोठे आहेस तू? तू मला भेटलास तर तुझा फाटका जोडा मी शिवीन, तुझे केस विंचरीन, तुझे कपडे धुईन, तुला दूध देईन, तुझ्या हातांचे चुंबन घेईन. कोठे आहेस तू? तुझे पाय चेपीन, तुझी खोली झाडीन. कोठे राहतोस तू? मला भेट, माझी सेवा घे. मोजेस त्या गुराख्याला म्हणाला, ज्याने हे अनंत आकाश निर्मिले, चंद्र सूर्य तारे निर्मिले, त्या राजाधिराजाला का असे बोलावे? नास्तिक कोठला? त्या पोराला दटावून मोजेस गुहेत गेला. तो त्याला पुढील वाणी ऐकू आली, माझा भक्त तू माझ्यापासून दूर केलास, तुला यासाठी का जगात पाठविले? माझे प्रिय भक्त माझ्यापासून दूर नेऊ नकोस. दोन प्रेमी जीवांचे फारकत करणे पाप. अनेकांना मी अनेक वृत्ती प्रवृत्ती दिल्या आहेत. जी प्रार्थना तुला गोड वाटेल तीच दुसऱ्यास वाटेल असे नाही. मी शुद्ध अशुद्धाच्या पलीकडे आहे, निंदा स्तुतीच्या पलीकडे आहे. मी बाहेरचे शुद्ध नाही बघत, आतील भाव बघतो. हे विश्व निर्माण करताना माझ्या डोळ्यांसमोर नफा तोटा नव्हता, त्यासाठी नाही हे दुकान थटले.
हिंदू आपल्या पद्धतीने प्रार्थना करतील, तुम्ही तुमच्या पद्धतीने. मुख्य गोष्ट म्हणजे हृदय. भाषा तात्पुरती, क्षणिक. माझ्या प्रेमाने जळणारे हृदय मला हवे आहे. धर्म म्हणजे ईश्वराशी एकरूप होण्याचे साधन आणि प्रेमी भक्त तर कधीच एकरूप झालेला असतो. तुमचे विधिविधाने, अवडंबरे हीच तुम्हाला दूर ठेवतात. तो गुराखी तुला गलिच्छ, अशुद्ध वाटला. अरे रणांगणात पडलेला वीर धुळीने रक्ताने माखलेला असतो, त्याला का अशुद्ध म्हणशील? त्याचे ते रक्त पाण्याहून शुद्ध आहे. त्याचे दफन करायला अधिक पवित्र आणि स्वच्छ कपडे कुठून आणणार? पुढे जलालुद्दीन सांगतो, एकदा पैगंबरांची पत्नी आयेजा त्यांना म्हणाली, तुम्ही स्वच्छ अस्वच्छ जागा न बघता वाटेल तेथे प्रार्थना करता, हे का बरे? पैगंबर म्हणले, माझे प्रार्थनास्थान ईश्वर आधीच स्वच्छ करून ठेवतो. किती खरे. प्रेमासमोर कसलीही घाण टिकत नाही. प्रेमाचा सूर्य सारे प्रकाशमय करतो. नावे भिन्न, वस्तू एक. ईश्वराला कोणत्याही नावाने हाक मारा, तो सर्वत्र तोच आहे. निरनिराळ्या भाषा कलिंगडाला निरनिराळे शब्द. चार प्रवासी वाटेत एकत्र आले. प्रत्येकजण कलिंगडच आणा म्हणत होता, परंतु शब्द निराळे. आले हमरी तुमरीवर. इतक्यात कलिंगड विक्यास तेथे आला. सारे म्हणाले, हेच हेच. प्रभू तोच सर्वांना हवा आहे. नावामुळे भांडणे वेडे. विश्वाकार होणे. ही मसनबी अपूर्व आहे. शेवटी जलालुद्दीन म्हणतो, मनुष्य सर्वातून उत्क्रांत होत आला आहे, म्हणून चराचराकडे त्याची ओढ आणि अखेरीस विचाराने शुद्ध होऊन त्यातून हा पसारा त्याला मिठी मारतो. जलाल काव्यमय वाणीने म्हणतो, मी सूर्यकिरणात नाचेन, उष्णकालाची लाल प्रभा होईन, सायंकाळची झुळूक बनेन. नळीचे नाविन्य. कृपासागर दयाळू प्रभूच्या नावे ती गवताची पोकळ नळी ती काय सांगत आहे ऐका. ती म्हणते, मला माझ्या आधारापासून दूर केल्यामुळे मी रडत आहे. माझ्या विलापाने सारी मानवजात हळहळत आहे. मला वियोगाने विदीर्ण झालेले हृदय हवे आहे. अशा जवळच माझी प्रेमकथा मी प्रगट करीन. जो मूळ आधारापासून वियुक्त केला गेला तो त्यापूर्वीच्या ऐक्याचा क्षण पुन्हा यावा म्हणून तळमळत असतो.
सर्वांसमोर मी माझी शोककथा सांगितली. सुखी दुःखी लोक सर्वांना मी माझे दुःख सांगितले. प्रत्येकजण सहानुभूती दाखवी, परंतु स्वतःच्या कल्पनेने नि मताने. माझे मनोगत जाणण्यासाठी कोणीच तसदी घेतली नाही. माझे रहस्य माझ्या विलापापासून निराळे नाही, परंतु ते समजून घेणारे कान आणि डोळे आहेत कोठे? शरीर आत्म्यापासून दूर नाही, आत्मा शरीरापासून दूर नाही, तरी पण तो आत्मा कोणी पाहू शकत नाही. या पोकळ नळीतून येणारा हा आवाज हा वारा नाही, ही आग आहे. ही आग ज्याच्या जीवनात नाही तो असून नसल्यासारखाच. या नळीत प्रेमाची आग आहे. दारूत उन्मादकता असते ती त्या प्रेमाचीच. ही नळी बासरी त्याची मैत्रीण आहे. जो तो मित्रपासून विमुक्त केला गेला त्या नळीची शोकगीते हृदय विदीर्ण करतात. ही नळी विषमय आहे आणि अमृतमयही आहे. या नळीसारखा तळमळणारा प्रियकर, सहानुभूती दाखवणारा मित्र दुसरा कोण आहे? ही नळी बलिदानाचा रस्ता दाखवते, मजनूच्या प्रेमाच्या कथा सांगते. हा अर्थ त्याला समजतो ज्याला बाकीचे सारे निरर्थक निस्सार वाटते. जिभेला कानाशिवाय गिऱ्हाईक कोण? दुःखामुळे काळाचे भानही नाही. सारे दिवस हातात हात घालून भडकलेल्या दुःखाग्नीने जात आहेत. दिवस गेले तर जाओत, हरकत नाही, तू राहा. तुझ्यासारखा पवित्र कोण? माझ्याशिवाय बाकीच्यांना पाव्याचा कंटाळा येईल. जो अन्नाशिवाय आहे त्याला दिवस दीर्घ वाटतो. जो कच्चा आहे त्याला पिकलेपणाची दशा काय करणार? म्हणून माझे शब्द थोडेच असले पाहिजेत. राम राम. काळ बंधने तोड आणि मुक्त हो. सोन्या चांदीच्या किती दिवस गुलाम होऊन राहणार आहे? सागराला मडक्यात ओतू गेलास तरी त्या मडक्यात कितीसे मावणार? फार तर दिवसाला पुरेल इतके पाणी. लोभ्याचा डोळा कधी का तृप्त होतो? घडा का कधी भरतो? परंतु शुक्तिका तृप्त होऊन स्वतःला मिटून घेणार नसेल तर तिच्यात मोती कुठून होणार? प्रेमाच्या प्रभावाने ज्याचे वस्त्र विदीर्ण होते त्याला देहरूपी वस्त्राची शुद्ध राहत नाही, तो शुद्धबद्ध होतो. लोभादी दोषांपासून तो मुक्त होतो.
मांगल्य असणाऱ्या प्रेमा, तुझे स्वागत असो. आमच्या सर्व आधिव्याधींना दूर करणारा तू धन्वंतरी. आमच्या अहंकारावर, अभिमानावर तुझाच एक उपाय. तू आमचा प्लेटो, तू सॉक्रेटिस. प्रेमामुळे हे पार्थिव शरीर आकाशात भरारी घेते. प्रेमामुळे पर्वत नाचू लागतात, त्यांना जणू पंख फुटतात. प्रेमाने सिनाई पर्वताला स्फूर्ती दिली. प्रेमाने मुसा मूर्छित पडला. माझ्याशी एकरूप होणाऱ्याच्या ओठांशी माझेही ओठ जरा लागतील तर मीही त्या नळीप्रमाणे माझे शक्य ते सांगेन. परंतु तीच भाषा बोलणाऱ्यापासून जेव्हा ताटातूट होते तेव्हा शेकडो जिभा असल्या तरी त्या मुक्या होतात. जेव्हा गुलाब गळतात, बाग सुकते, तेव्हा बुलबुलांची गीतकथा का ऐकायला येणार आहे? प्रियकर म्हणजे छाया, प्रियाच खरी, तीच सर्वस्व. प्रिया प्राणमय आहे, प्रियकर मृत वस्तू आहे. प्रियेला पर्वा नसेल तर पंखहीन पाखराप्रमाणे त्याची दशा. त्याच्या दुःखाला मग सीमा नाही. माझ्या आगेनी मागे जर प्रेमाचा प्रकाश नसेल तर मलाही मागची पुढची जाणीव कशी असेल बरे? प्रेमाची इच्छा आहे की हा शुद्ध प्रगट व्हावा, परंतु आरसा प्रतिबिंब नसेल दाखवीत तर काय उपयोग? तुझ्या आत्म्याच्या दर्पणात कसलेच प्रतिबिंब पडत नाही का माहीत आहे? अरे त्याच्यावरची धूळ पुसलेली नाही म्हणून. मित्रांनो, ऐका ही कथा. आपल्या अंतस्थितीचा हा खरोखर गाभा आहे.